आज बघूया आपण जेवणाचे एकोणचाळीस एक, हातपाय तोंड स्वच्छ धुवूनच जेवायला बसावे नंबर दोन जेवताना मुख पूर्व किंवा उत्तर दिशेला असावे नंबर तीन पश्चिम दिशेला मुख करून जेवल्यास ते जेवण राक्षसांना मिळते व रोग पाठीशी लागतात नंबर चार कधीही पायामध्ये चपला किंवा बूट घालून जेवण करू नये नंबर पाच जेवणाची सुरुवात करण्यापूर्वी देवी देवतांचे आवाहन करावे विश्वातील सर्व प्राणीमात्रांना भोजन मिळावे कुणीही उपाशी राहू नये अशी प्रार्थना करावी नंबर सहा जेवण करताना शक्यतो मौन बाळगावे गप्पा करून भोजन करू नये नंबर सात राग किंवा संताप आलेला असताना भोजन करू नये नंबर आठ जेवण करताना तोंडातून विचित्र आवाज काढू नये नंबर नऊ दिवसातून कमीत कमी एक वेळा तरी सर्व कुटुंबासोबत बसून जेवण करावे नंबर दहा जेवण किचनमध्ये कोसळू नये यासाठी राहू ग्रह महत्वाचा मानला जातो नंबर अकरा जेवण करताना जेवणाची ताट कधीही एका हातात धरून भोजन करू नये त्यामुळे खालेले अन्न प्रेतयुनित जाते नंबर बारा भोजन झाल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुऊ नये नंबर तेरा आपल्या समोर आलेल्या अन्नाला नाव न ठेवता गुपचूप जेवण करावे नंबर चौदा ताटातील संपूर्ण अन्न संपवावे उष्टे पडू देऊ नये नंबर पंधरा जेवण कधीही सोप्यावर किंवा बेडवर बसून करू नये नंबर सोळा तडा गेलेल्या फुटलेल्या भांड्यामध्ये कधीही जेवण करू नये नंबर सतरा खूप गोंधळ असलेल्या ठिकाणी कधीही जेवण करू नये नंबर अठरा पिंपळाच्या आणि वडाच्या झाडाखाली कधीही जेवण करू नये नंबर एकोणीस उभे राहून जेवण करणे शास्त्रात अत्यंत चुकीचे मानले गेले आहे नंबर अति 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 गोड आंबट तिखट अन्न खाऊ नये नंबर कोणी उष्टे ठेवलेले अन्न देखील खाऊ नये नंबर बावीस जेवण करताना कोणत्याही वाईट घटनांवर म्हणजे संकंटांवर चर्चा करू नये नंबर तेवीस जेवण करताना सर्वात आधी गोड त्यानंतर खारट व त्यानंतर कडू पदार्थ खावेत नंबर चोवीस जेवण करताना किंवा जेवण झाल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये नंबर जेवण झाल्यावर कमीत कमी पावले चालावी यात शतपावली असे म्हणतात नंबर सव्वीस जेवण झाल्यावर एका तासानंतर साखर टाकलेली दूध किंवा एखादे फळ खाल्ल्यास जेवण व्यवस्थित बसते नंबर सत्तावीस ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीच्या पायाचा स्पर्श झालेला असेल त्या ताटातील अन्न चुकूनही खाऊ नये नंबर अठ्ठावीस जेवण करताना ताटामध्ये एखादा केस निघाला तर ते अन्न खाऊ नये नवीन ताटात जेवण करावे नंबर एकोणतीस केस असलेल्या ताटातील केस काढून ते अन्न खाल्ले गेले तर जीवनात दारिद्र्य येते नंबर तीस जेवण करताना ताटात कोणी ओलांडलेले असेल तर अन्न असे अन्न सुद्धा खाण्यायोग्य नसते नंबर एकतीस दोघा भावांनी एका ताटात जेवण केल्याने त्यांच्या धनसंपत्तीमध्ये व प्रेमामध्ये वाढ होते नंबर बत्तीस या उलट पती आणि पत्नीने एका तांडात जेवण करू नये नंबर तेहतीस भोजनाचे ताट पाटावर चटईवर किंवा उंच जागेवर सन्मानाने ठेवावी त्यानंतर भोजनाला सुरुवात करावी नंबर चौतीस तसेच रात्री जेवण झाल्यानंतर भांडी तशीच खरखडी पडू देऊ नये घरात लक्ष्मी टिकत नाही रोगराई वाढते नंबर पस्तीस जेवण झाल्यावर आपले ताट योग्य ठिकाणी ठेवावे उष्टे ताट कधी चुलीवर शेगडीवर ठेवू नये 36. नंबर छत्तीस रात्रीच्या वेळी दह्याचे सेवन केले असते विलक्ष्मीचा अपमान होतो म्हणून रात्रीच्या वेळी दही खाऊ नये नंबर सदतीस स्वयंपाक करणाऱ्या स्त्री किंवा पुरुषाने आधी आंघोळ करून आणि नंतर शुद्ध होऊन मग स्वयंपाक करायला सुरुवात करावी नंबर अडतीस स्वयंपाक झाल्यानंतर एक चपाती गाईला एक चपाती कुत्र्याला आणि एक चपाती कावळ्याला देऊनच आणि अग्निदेवाला नैवेद्य अर्पण करूनच मग घरातील सर्वांनी भोजनाला सुरुवात करावी एकोणचाळीस घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून जेवण करावे त्यामुळे त्यांच्यातील एकोपा वाढीस लागतो जेवणाचे सर्व नियम पाळावे अर्थातच अवघड आहे तरी पण जास्तीत जास्त नियम आपण नक्की पाळा जेवणाच्या नियमाचे पालन केल्यास आपल्या घरामध्ये बरकत येते असे हिंदू धर्माशा शास्त्र सांगते मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद